मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बौद्ध स्मशानभूमी दुरावस्थेबाबत नगरपालिकेला निवेदन देण्यात आलंय. येवला नगरपालिका हद्दीतील नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील भीमालय या ठिकाणी असलेल्या बौद्ध स्मशानभूमीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या ठिकाणी भर पावसात अंत्यविधी करण्याची वेळ समाज बांधवांवर आली होती. या अंत्यविधीसाठी तब्बल 45 लिटर डिझेल ओतून अंत्यविधी कसाबसा पार करावा लागत होता. या ठिकाणी पत्रा शेड नसल्यामुळे तसेच इतर सुविधा नसल्यामुळे अंत्यविधी करताना अत्यंत अडचणी निर्माण होत होत्या. त्यामुळे त्याची त्वरित दखल घेऊन हा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा संविधानिक पद्धतीनं जनव्यापक आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा समस्त बौद्ध बांधवांतर्फे देण्यात आलाय. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण: hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.